अधिवेशनामधून वगळण्यात आलेले होते परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी बोलल्यानंतर पालकमंत्र्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि माझ्याबरोबर असताना या तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय सीताराम भंगरे पाटील साहेब त्याचबरोबर या ठिकाणी तालुका दूध संघाचे उपाध्यक्ष रावसाहेब पाटील वाकचोरे या सर्वांनी आम्ही जाऊन मान्य मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन त्यांना त्या ठिकाणी सांगितलं त्यांनी या ठिकाणी आदेश काढून या तालुक्याचा मागच्या दहा दिवसापूर्वी अतिवृष्टीची जाहीर यादी जाहीर होण्यापूर्वी याच तहसीलदारांना या ठिकाणी सांगण्यात आलं होतं पंचनामे तातडीने सुरू करा परंतु हे पंचनामे मुद्दामंद नाकारायचे शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक पिकांपासून पिकाच्या पंचनाम्यांपासून आणि नुकसान भरपाईपासून वंचित ठेवावं का काय अशा पद्धतीचा कारभार यांच्याकडून चालू आहे आज मी तिला सर्व शेतकरी तालुक्यातील शेतकरी व्याधी व्याधित झालेला आहे की शेतकरी या ठिकाणी सरकारकडं आस बस लावून बसलेला आहे की तात्काळ या ठिकाणी पंचनामे होतील आणि या पंचनाम्यांच्या स्वरूपात पुढे गहू घातलेल्या दिवाळीच्या तोंडावर काही का महिन्या दोन पैसे हाताशी येतील आणि या पैशामधून काही ना वर्षभर असलेली उधारी असेल किंवा जे काही शेतीमालाचे बियाण्याचे पैसे असतील किंवा घरातील मुलाबाळांचं शिक्षण असेल मुलाबाळांचं लग्न कार्य असतं यांना सर्वांना कुठेतरी गोळीबार शासनाकडून मदत होईल या अपेक्षेत लावून बसलेला शेतकरी परंतु या तालुक्यातील मगरूज तहसीलदार यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवून दिलं का मागील दहा दिवसापूर्वी या ठिकाणी पंचनामेश करायला सुरुवात करा म्हणून सांगण्यात आलं होतं ती पंचनामे मी दुर्दैवाने सुरू केले नाही आज आल्यानंतर देखील शासकीय काहीतरी कागदे घोडे वेगळे जे नाचवायचे आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवण्याच्या दृषीकोनातून जाणीवपूर्वक काहीतरी वाद निर्माण करायचा अशा पद्धतीचं काम त्यांच्याकडून या ठिकाणी घडत अनेक या ठिकाणी प्रसंग आहेत तालुक्यातील अवैध उत्खनन असेल त्याच्यावरही कुचकमी ठरलेले आपले तहसीलदार तालुक्यातील दारूबंदीवरती या ठिकाणी निर्णय घेण्याकरता कुछ कमी ठरलेला तहसीलदार आणि फक्त ज्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्याकडून किंवा चुकीच्या एखाद्या माणसाकडून वसुली जे काय आहेत त्या वसुलीचे अनेक प्रकार आहेत दुर्दैवाने मला सांगा असं वाटतंय हे तहसीलदार इथे येत असताना ज्या क्षेत्रातून आलेले आहेत त्या क्षेत्रामध्ये वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्याचा करता कशा पद्धतीने करण्यात आला याचा ठपका त्यांच्यावर आहे हे त्यांनी विचारलं का म्हणजे ज्या पद्धतीने याही तालुक्यातील वर्ग दोनच्या जमिनी चुकीच्या पद्धतीने एक करण्याकरता जे काही कामकाज चालू आहे हे कामकाज त्यांच्या निदर्शनास आमच्या निदर्शनास आल्यानंतर त्यानंतर ज्या काही गोष्टी घडतात आहे या घडतात याच्यातून कदाचित त्यांना या ठिकाणी तमाम शेतकऱ्यांना या ठिकाणी वंचित करताना या ठिकाणी दिसतोय ते सांगतात आहे की इतके पंचनामे करून तितके पंचनामे करून नुकसान झाले तेच करून हे झालं ते झालं चुकीचं काहीतरी या ठिकाणी गाईडलाईन्स देतात आहे दे। महाराष्ट्र राज्य शासन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा पवार साहेब एकनाथ शिंदे साहेब हे सर्व माननीय मंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री महोदय तालुक्यातील आणि या राज्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि हे दाखवून देत असताना कुठेतरी एखादा अधिकारी चुकीच्या पद्धतीने स्वतःचा फक्त रोष निर्माण करण्यासाठी या तालुक्यातील शेतकऱ्यांना वंचित करताना दिसतोय त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि हा निषेध व्यक्त करत असताना आज एक बाब या ठिकाणी निदर्शनासाठी असं जे का तहसील नवीन झालेल्या तहसील कार्यालयाचं उद्घाटन मान्य अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे गेलेलं असताना त्या ठिकाणी त्यांनाही निदर्शनास आली की आलेला सर्वसामान्य माणूस खाली बसतोय आणि तिथल्या तहसीलदारांची जी काही खुर्ची ती वरती ठेवलेली होती ते ठेवलेली खुर्ची परत एकदा सर्वसामान्य माणसाला येणारा माणूस त्या ठिकाणी समानतेने वागणूक भेटावी या दृष्टिकोनातून त्यांनी मागणी केली होती तात्काळ त्या ठिकाणी त्या दुरुस्त्या झाल्या पण ही बाब माझ्या निदर्शनास आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी सांगली परंतु याचा जर राग काहीतरी आलेला दिसतोय आणि त्या रागातून जाणीपूर्वक त्या तहसीलदारांनी आज या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईपासून वंचित ठेवताना या ठिकाणी दिसतोय मी माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये अशा पद्धतीचे कुठल्याही पद्धतीची भांडणं वारंवारी भांडणं झालेले नाही परंतु एखादा अधिकारी कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा कोणीतरी म्हणतंय मी तुझा आका आहे आणि आका त्या आकामुळं ज्या आकाच्या मागे लपायचं जे काही काम चाललेलं आहे आणि आका असल्यानंतर तो त्यांचं म्हणणं आहे की मी आका असल्यानंतर तुझं काही वाकडं होणार नाही परंतु हे आकाला देखील सांगणं आहे की त्या एखाद्या चुकीच्या अधिकाऱ्यांमुळं जर या ठिकाणी या तालुक्यातील शेतकरी वंचित होत असत आणि वंचित होऊन त्याला या ठिकाणी नुकसान भरपाईपासून वंचित होत असत किंवा या ठिकाणी दिवाळीच्या जा सणावरती त्याच्यावरती अनिष्ट येणार असेल तर अशा तहसीलदारांचा आम्ही निषेध करून या ठिकाणी बाहेर आलेलो आहे बाकीच्या जा बाबी ज्या आहेत त्या वरिष्ठांना आम्ही कळत मला खात्री आहे की वरिष्ठ याच्यावरती नक्की याच्यावरती काय जे असेल ते बघतील आणि त्याच्यावरती नुकसान निर्णय घेतील धन्यवाद